माझ्या आणि कुटुंबाच्या मागे ईडीची कारवाई लावून मजा बघणारे आता शरद पवार साहेबांच्या मांडीवर जाऊन बसलेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना दहा वर्ष मांडीवर घेतलं होतं, तिथं घाण करून ते आता पवार साहेबांच्या मांडीवरही घाणच करतील असा आरोप पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केला. तर आमदार राजेश पाटील यांनीही या सभेत विरोधकांवर तोफ डागली.
गडहिंग्लज इथल्या म दु श्रेष्ठी विद्यालयाच्या मैदानावर पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार राजेश पाटील यांच्या प्रचारासाठी जाहीर प्रचार सभा झाली. नामदार हसन मुश्रीफ यांनी विराट जनसमुदायासमोर भाषण केलं. विरोधी उमेदवार आता निष्ठेच्या गप्पा मारत आहेत. ते दहा वर्ष देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत होते. त्यांच्या सत्तेचा वापर करून या महाशयांनी दलाली केली, पण ज्यावेळी सत्व परीक्षा द्यायची वेळ आली त्यावेळी त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून पळून गेले. सिद्धनेर्लीतील दलित समाजाच्या जमिनी काढून घेणारा, संजय गांधी निराधार योजनेची चौकशी लावून गोरगरिबांच्या चुलीत पाणी ओतणारा, बांधकाम कामगारांच्या चुलीत पाणी ओतणारा विरोधक जनता स्वीकारणार नाही असा टोला नामदार मुश्रीफ यांनी लगावला. मी आणि राजेश पाटील पुन्हा निवडून येणार आणि जनतेच्या सेवेत राहणार असंही त्यांनी सांगितलं. गडहिंग्लज शहराच्या विकासासाठी एकशे सत्तावीस कोटींचा निधी दिलाय. गेल्या अडीच वर्षात महायुतीच्या सरकारनं अनेक लोकोपयोगी योजनांचा धडाका लावला, त्यामुळे विजय निश्चित असल्याचं त्यांनी सांगितलं. आमदार राजेश पाटील यांनी साडेतीनशे कोटी रुपयांचा निधी केवळ नामदार मुश्रीफ यांच्यामुळेच मिळाला असं नमूद केलं. चंदगडचा विरोधी उमेदवार बालिश भाषण करत आहेत. या मतदारसंघात आजवर भाईगिरी चालू दिली नाही, आता ताईगिरी सुद्धा चालू देणार नाही असा टोला त्यांनी लगावला. राजेंद्र गड्ड्यान्नावार यांनी गोरगरीब जनतेच्या उद्धारासाठी काम करणारे हसन मुश्रीफ संपूर्ण Kolhapur जिल्ह्याचे खऱ्या अर्थानं पालक आहेत असं म्हणाले. तर माजी आमदार संजय बाबा घाटगे यांनी बोलताना मुश्रीफांशी राजकीय लढाई झाली, कारखाना काढण्यासाठी नामदार हसन मुश्रीफ यांनी सहकार्य केल्याचं सांगितलं. या सभेला अभिनेते सयाजी शिंदे उपस्थित होते. आयुष्यात पहिल्यांदाच एवढी मोठी सभा पाहण्याचं भाग्य मिळालं असं सांगून अजित पवारांचे सर्वच उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असं नमूद केलं. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी दीन दलित वंचित उपेक्षितांचा आधार बनण्याचं काम फक्त नामदार हसन मुश्रीफच करू शकतात. अशा नेत्याच्या पराभवासाठी शरद पवारांसारख्या नेत्याला बोलवावं लागतंय, यातच मुश्रीफांचा विजय असल्याचं नमूद केलं. यावेळी सिद्धार्थ बन्ने, दत्ताजीराव देसाई, मधुकर पाटील, राजेंद्र तारळे, संदीप नाथबुवा, किरण कदम, गुंडूराव पाटील, महेश सलवादे, अमर मांगले, परशुराम तावरे, राजेंद्र तारळे, सतीश पाटील, प्रकाश पठाडे, संतोष पाटील, सिद्धार्थ बन्ने यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.